नमस्कार, Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण तिळगुळाचे लाडू बनवतोय संक्रांतीनिमित्त. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 100 ग्रॅम तीळ आहेत, 125 ग्रॅम गूळ आहे, एक चमचाभर किसलेलं खोबरं घेतलं आहे, 50 ग्रॅम शेंगदाणे आहेत आणि हे चिमूटभर एक चमचाभर वेलची पूड आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया. सर्वप्रथम आपण गॅस पेटवूया, तीळ भाजून घेऊया आपण. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, तर असं ढवळत राहायचं. मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे. आमचा Dapolikinara channel नवीन आहे. आम्ही काही रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहिल्या का? नसेल पाहिल्या तर बघा आमचे रेसिपीजचे व्हिडिओ, आणि तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, असे ना मंद आचेवर परतत परतत भाजायचे. मंद आचेवरच तीळ भाजायचे. तीळ भाजून झाले, आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ ना खरपूस रंगावर भाजून झाले. आता हे चमचाभर किसलेलं खोबरं आहे ते भाजून घेऊया. खोबरं भाजून झाले, काढून घेऊया. खरपूस असं खोबरं भाजून झाले. आता शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाले. शेंगदाणे भाजले त्याची भरड करून घेऊया. शेंगदाण्याची भरड करून घेतली आहे. गुळाचा पाक बनवूया. त्यासाठी एक लहान चमचाभर तूप घेऊया. गुळाचा पाक बनवतोय, एक चमचाभर ना पाणी घालूया आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. पाक करपला नाही पाहिजे, त्यासाठी असं सतत ढवळत राहायचं.
पाक तयार झालाय की नाही ते बघा. असं ना थोडा पाक आहे ना तो पाण्यात असा टाकायचा, थोडा वेळ थांबायचं आणि ही गोळी ना, हे बघा, ही गोळी अशी तयार होते बघा. ही अशी पाण्यातून काढली ना ते पाक, तर अशी गोळी तयार झाली बघा. म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. तर यामध्ये आपण गॅसची फ्लेम मंद आहे, यामध्ये तीळ घालायचे, खोबऱ्याचा किस घालूया, हा भाजलेला खोबऱ्याचा किस. हे शेंगदाणा भरड घेतली आहे 50 ग्रॅम, ते घालूया. वेलची पूड आहे ते घालूया पाव चमचाभर. चांगलं परतून घेऊया. हे बघा, असे चांगलं परतून झालेलं आहे, सगळं एकजीव झाले. आता आपण याचे लाडू वळायला घेऊया. गॅसची फ्लेम बंद करूया. आपलं पातेलं आहे ते गॅसवरच ठेवूया आणि हे असंच गरम गरम असताना थोडंसं हाताला चटका लागणार नाही त्याची काळजी घेऊन आपण याचे लाडू वळूया. लाडू वळताना हाताला थोडंसं पाणी किंवा तेल लावून लाडू वळायचे. हे बघा, असे लाडू हाताला पाणी लावलेलं आणि असे थोडे थोडे आपल्याला जो आकार पाहिजे लहान मोठा त्या आकारात असे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, आपण अशा पद्धतीने ना सगळे लाडू वळून घेऊया. हे बघा, मस्तपैकी हाताला पाणी लावायची पण गरज नाही. बघा असे होत आहेत, गरम आहेत, चटका बसणार नाही याची काळजी घ्या. अगदीच गरम गरम हातावर घेऊ नका, अंदाज घेऊनच थांब ना, अंदाज घेऊनच लाडू वळायचे, आता चटका बसेल. अगदीच गरम गरम असेल तर गूळ आहे, पाकाचा चटका जास्त बसतोय बघा. हे असं हातावर असं हलक्या हाताने हे बघा, हे बघा, आपला हा शेवटचा लाडूही बनवून झालेला आहे. तिळगुळाचे लाडू तयार आहेत. याच प्रमाणात करून बघा, खूप छान झाले आहेत, अगदी खुसखुशीत झालेत आणि त्याच्यावर बघा चकाकी पण इतकी सुंदर आलेली आहे, खूप छान दिसतात लाडू. नक्की करून बघा आणि आमच्या Dapolikinara या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.